श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण पहिल्या सर्गातला पुढचा भाग वाचूया. तुझ्या सत्काराच्या कामी समुद्रानं अत्यंत आदरानं माझी नियुक्ती केली आहे. तो म्हणाला, या कपिवर हनुमानानं शंभर योजन अंतर पार करण्यासाठी उड्डाण केलं आहे, तेव्हा काही काळपर्यंत तुझ्या शिखरावर त्याला विश्रांती घेऊ दे. मग उरलेला भाग तो लंघून जाईल. तेव्हा कपिश्रेष्ठ, तू काही काळ माझ्या शिखरावर विसावा घे आणि मग पुढील प्रवासाला निघ. या स्थानावर ही खूप सुगंधी आणि स्वादिष्ट अशी कंदमुळं आणि फळं आहेत. वानर शिरोमणी, याचा आस्वाद घेऊन काही काळपर्यंत सुखशय्येचा उपभोग घे आणि मग पुन्हा पुढच्या यात्रेला जा. कपिवरा, तुझ्याशी माझा आणखी एका नात्यानेही संबंध येतो. तू महान गुणांचा संग्रह आहेस. तू तिन्ही लोकात विख्यात आहेस. कपिश्रेष्ठ पवनसुता, जे जे वेगवान आणि उड्डाण करणारे वानर येतात त्या सर्वात मी तुलाच श्रेष्ठतम मानतो. धर्माची जिज्ञासा बाळगणाऱ्या ज्ञानीपुरुषाच्या दृष्टीनं सामान्य पाहुणा देखील पूजनीय मानला गेलेला आहे. मग तुझ्यासारख्या असामान्य शौर्यशाली पुरुषाचा सत्कार केला पाहिजे यात शंकाच नाही. कपिश्रेष्ठ, तू तर देवर्षी शिरोमणी महात्मा वायूचा पुत्र आहेस आणि वेगातही त्याच्यासारखाच आहेस. तू धर्मज्ञ आहेस. तुझी पूजा केल्यावर साक्षात वायूची पूजा केल्याचं पुण्य आम्हाला प्राप्त होईल. म्हणून तुझी निश्चितपणानं पूजा करण्याचं मी ठरविलं आहे. याला आणखीही एक कारण आहे, ते ऐक. वायुपुत्रा, पूर्वकाळच्या सत्ययुगातील गोष्ट आहे. त्या काळी पर्वतांनाही पंख असत. ते गरुडाप्रमाणे वेग धारण करून सगळ्या दिशांना उडत फिरत असत. ते अशा तऱ्हेनं वेगानं उडताना आणि ये जा करताना पाहून देवऋषी आणि सर्व प्राणी घाबरून गेले. ते खाली कोसळतील अशा शंकेनं ते भयभीत झाले. त्यामुळे सहस्त्रनेत्रधारी देवराज इंद्र क्रोधित झाला आणि त्याने आपल्या वज्रानं लाखो पर्वतांचे पंख छाटून टाकले. त्यावेळी क्रोधित झालेला देवराज इंद्र वज्र उगारून माझ्याकडंही आला, परंतु महात्मा वायूनं सहजपणानं मला या समुद्रात बुडविलं. वानरश्रेष्ठ, अशा प्रकारे क्षारसमुद्रात लपवून ठेवून तुझ्या पित्यानं माझ्या पंखांचं रक्षण केलं आणि मी संपूर्णपणे सुरक्षित राहिलो. पवननंदना, कपिश्रेष्ठ, या कारणामुळं देखील मला तुझ्याविषयी आदर वाटतो. तू मला सन्माननीय पाहुणा आहेस. तुझ्याशी असलेला माझा हा संबंध महान गुणांनी युक्त आहे. महामते, अशा प्रकारे दीर्घ दीर्घकाळानंतर ही प्रतिउपकार करण्याची संधी आम्हाला प्राप्त झाली आहे. तुझ्या पित्याचे उपकार फेडण्याची वेळ आली आहे. त्यामुळे तू प्रसन्न चित्तानं माझ्या आणि समुद्राच्याही प्रेमाचा आणि आतिथ्याचा स्वीकार करावास अशी आमची इच्छा आहे. वानर शिरोमणी, तू इथं आपला थकवा आणि श्रम यांचा परिहार कर, आमच्या पूजेचा स्वीकार कर आणि माझं प्रेम देखील ग्रहण कर. मी तुझ्यासारख्या माननीय पुरुषाच्या दर्शनानं प्रसन्न झालो आहे. मैनाक पर्वत असे म्हणाल्यावर कपिश्रेष्ठ हनुमान त्या उत्तम पर्वताला म्हणाला, मैनाका, तुझ्या भेटीनं मीही प्रसन्न झालो आहे. मला तुमचं आतिथ्य पोहोचलं आहे. आता तू तुझ्या मनातून मी तुझी पूजा स्वीकारली नाही अशी चिंता अथवा दुःख असल्यास काढून टाक. माझ्या कामाची वेळ मला खूप लवकर जाण्याविषयी प्रेरणा देत आहे. आजचा दिवसही हातातून निघून चालला आहे. मी वानरांसमोर ही प्रतिज्ञा केली आहे की मी इथं मध्येच कुठेही उतरू शकत नाही. असे म्हणून महाबली वानर शिरोमणी हनुमानाने स्मित हास्य करीत तेथे मैनाकाला आपल्या हाताने स्पर्श केला आणि आकाशात पुन्हा वर उड्डाण करून तो तिथून पुढे निघाला. त्यावेळी पर्वत आणि समुद्र दोघांनीही अत्यंत आदराने त्याच्याकडे पाहिले, त्याचा सत्कार केला आणि यथोचित आशीर्वाद देऊन त्याचे अभिनंदन केले. मग पर्वत आणि समुद्र या दोघांपासून दूर जाऊन वरती उड्डाण करून आपल्या वडिलांपर्यंत मार्गाचा आश्रय घेऊन हनुमान निर्मल आकाशात वाटचाल करू लागला. त्यानंतर आणखी वरती जाऊन त्या पर्वताकडे पाहत कपिश्रेष्ठ पवनपुत्र हनुमान कुठल्याही आधाराविना पुढे जाऊ लागला. हनुमानाचे हे दुसरे अत्यंत दुष्कर असे कर्म पाहून संपूर्ण देव, सिद्ध आणि महर्षीगण त्याची प्रशंसा करू लागले. तेथे आकाशात थांबलेले देव तसेच सहस्त्रनेत्रधारी इंद्र त्या सुंदर मध्यभाग असलेल्या सुवर्णमय मैनाक पर्वताच्या त्या कृत्यामुळे अत्यंत प्रसन्न झाले. त्यावेळी स्वयंबुद्धिमान शचीपती इंद्राने अत्यंत संतुष्ट होऊन पर्वतश्रेष्ठ सुनाभ मैनाकाला गदगदलेल्या आवाजात म्हटले, सुवर्णमय शैलराज मैनाका, मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे. सौम्य, मी तुला अभयदान देतो. सुखपूर्वक जिथं पाहिजे तिथं तू जाऊ शकतोस. शंभर योजन समुद्र उल्लंघून जाताना ज्याच्या मनात कोणतंही भय राहिलं नाही त्या हनुमानाला तू विश्राम घेण्यासाठी विनंती केलीस. त्याच्या विषयी आम्हाला भय वाटत होतं की त्याचं काय होतं कुणास ठाऊक. तू त्याला मदतीचा हात देऊ केलास. हा वानरश्रेष्ठ हनुमान दशरथ नंदन श्रीरामांना सहाय्य करण्यासाठी निघाला आहे. तू यथाशक्ती त्याचा सत्कार करून मला संपूर्णपणे संतुष्ट केलं आहेस. देवांच्या स्वामीला शतऋतू इंद्राला संतुष्ट झालेले पाहून पर्वतात श्रेष्ठ असलेल्या मैनाकाला अत्यंत आनंद झाला. अशा प्रकारे इंद्राकडून वरदान प्राप्त करून मैनाक त्यावेळी पाण्यात स्थित झाला आणि हनुमान समुद्राचा तो प्रदेश त्याच मुहूर्तात लंघून पुढे गेला. तेव्हा देव, गंधर्व, सिद्ध आणि महर्षी सूर्यतुल्य अशा तेजस्वी नागमाता सुरसेला म्हणाले, हा पवननंदन श्रीराम हनुमान समुद्राच्या वरून जात आहे व तू दोन घटकापर्यंत त्याच्या मार्गात विघ्न उभं केलं. तू पर्वतप्राय असं भयंकर राक्षस रूप धारण कर. त्यात विक्राळ दाढा, पिवळे डोळे आणि आकाशाला स्पर्श करणारे विकट तोंड असू दे. आम्ही सर्वजण पुन्हा हनुमानाच्या बलपराक्रमाची परीक्षा घेऊ इच्छितो. एकतर तो काही प्रयत्नांनी तुला जिंकू शकेल किंवा विषादात पडेल. त्यामुळे त्याच्या बलाबलाचं ज्ञान आपल्याला होईल. सत्कृत सत्कृतवृत्तीच्या देवांनीच असा आदेश दिल्यावर देवी सुरसेने समुद्राच्या मध्यभागी राक्षसीचे रूप धारण केले. तिचे ते रूप अत्यंत विकट, बेडौल आणि सर्व सर्वजणांना भयावह वाटेल असे होते. समुद्र पार करणाऱ्या हनुमाला हनुमानाला वेढा घालून ती म्हणाली, कपिश्रेष्ठा, देवेश्वरांनी तू माझं भक्ष्य आहेस असं सांगून तुला मला अर्पण केलं आहे. आता मी तुला खाणार आहे. तू माझ्या या मुखात प्रवेश कर. पूर्वकाळी ब्रह्मदेवानं मला हा वर दिलेला आहे. असे म्हणून ती त्वरेने आपला विशाल जबडा वासून हनुमानासमोर उभी ठाकली. सुरसा असे म्हणाल्यावर हनुमान प्रसन्न मुखाने म्हणाला, देवी, दशरथ नंदन श्री रामचंद्र आपले बंधू लक्ष्मण आणि धर्मपत्नी सीता यांच्यासह दंडकारण्यात आले होते. तिथं परती परहिताच्या कार्यात रमलेल्या श्रीरामांचं राक्षसांशी वैर निर्माण झालं. तेव्हा रावणानं त्यांच्या यशस्विनी पत्नीला सीतेला पळवून नेलं. मी श्रीरामांच्या आज्ञेनं त्यांचा दूत म्हणून सीतेच्या भेटीला जात आहे. तूही श्रीरामांच्या राज्याची नागरिक आहेस, तेव्हा तूही त्यांना मदत करणं आवश्यक आहे. तू मला खाऊ इच्छित असशील तर मी तुझ्यासमोर प्रतिज्ञा करतो की मी परत येईन. सीतेचं दर्शन होताच मी पुन्हा परतून सहजपणानं महान कर्म करणाऱ्या महान कर्म पार पाडणाऱ्या श्रीरामांची भेट घेईन आणि मग स्वतःहून परत तुझ्यासमोर तुझ्या मुखात परत येईन. हनुमान असे म्हणाल्यावर इच्छेला येईल ते रूप धारण करणारी सुरसा त्याला म्हणाली, मला असा वर प्राप्त झाला आहे की कुणीही मला ओलांडून पुढं जाऊ शकत नाही. तरीही हनुमान जात असलेला पाहून त्याचे बल जाणण्याची इच्छा असलेल्या नागमाता सुरसेने त्याला थांबविले आणि ती म्हणाली, वानरश्रेष्ठा, आज तुझ्या आज तू माझ्या मुखात प्रवेश करूनच तुला पुढं गेलं पाहिजे. पूर्वकाळी विधात्यानं मला असाच वर दिला होता. असे म्हणून सुरसा त्वरेने आपले विशाल मुख पसरवून आ करून हनुसा हनुमानासमोर उभी राहिली. सुरसा असे म्हणाल्यावर वानर शिरोमणी हनुमान क्रुद्ध झाला आणि म्हणाला, तू आपला जबडा इतका मोठा कर की ज्यामुळे त्यात माझा भार सहन होऊ शकेल. असे म्हणून त्याने मौन धारण केले. तेव्हा सुरसेने आपले मुख दहा योजने विस्तृत केले. ते पाहून क्रुद्ध झालेला हनुमानही तत्काळ दहा योजने मोठा झाला. त्याला मेघाप्रमाणे दहा योजने विस्तृत शरीर धारण करताना पाहून सुरसेनेही आपल्या मुखाचा वीस योजनांपर्यंत विस्तार केला. तेव्हा हनुमानाने क्रुद्ध होऊन आपले शरीर वीस तीस योजने केले. मग तर सुरसेने आपले तोंड चाळीस योजने उंच केले. ते पाहून वीर हनुमान प्र पन्नास योजने उंच झाला. तेव्हा सुरसेने आपले तोंड साठ योजने उंच केले. मग तर वीर हनुमानाने त्याच क्षणी आपली उंची सत्तर योजनांपर्यंत नेली. तेव्हा सुरसेने ऐंशी योजने उंच मुख बनविले. त्यानंतर अग्निसमान तेजस्वी हनुमान नव्वद योजने उंच झाला. ते पाहून सुरसेनेही आपल्या मुखाचा विस्तार शंभर योजने केले. सुरसेचे ते विखाल विशाल जिभेने युक्त आणि नरकासमान अत्यंत भयंकर मुख समोर पसरलेले पाहून हनुमानाने शक्कल लढविली. त्याच क्षणी तो बुद्धिमान वायुपुत्र हनुमान मेघाप्रमाणे त्वरेने संकुचित झाला. आपले शरीर त्याने अंगठ्या एवढे लहान बनविले. मग तो महाबली हनुमान पवनकुमार सुरसेच्या त्या मुखात प्रवेश करून त्वरेने बाहेर पडला आणि आकाशात स्थित होऊन तिला म्हणाला, दक्षकुमारी, तुला नमस्कार असो. मी तुझ्या मुखात प्रवेश केलेला आहे. पहा, तुझा वरही खरा झालेला आहे. आता तुझा वरही खरा झालेला आहे. आता मी ज्या ठिकाणी विदेहकुमारी सीता विद्यमान आहे त्या स्थानी जायला मोकळा झालो. राहूच्या मुखातून सुटलेल्या चंद्राप्रमाणे आपल्या मुखातून मुक्त झालेल्या हनुमानाला पाहून सुरसा आपल्या मूळ स्वरूपात प्रकट झाली आणि त्या वानरवीराला म्हणाली, कपिश्रेष्ठा, आता सुखानं तू भगवान श्रीरामांच्या कार्यसिद्धीसाठी जा. सौम्या, विदेहनंदिनी सीतेची आणि महात्मा श्रीरामांची त्वरित भेट घडवून आण. आज आपण इथे थांबूया. पहिल्या सर्गातला उर उरलेला भाग आपण उद्या वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.